तब्बल 100 वर्षांनंतर शुक्र, बुध आणि सूर्याची युतीमुळे पैसा जाणार वाया, या 3 राशींनी सावध राहा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार 12 जूनला शुक्राने मिथुन राशीत प्रवेश केला. यानंतर 14 जूनला बुध ग्रहाने देखील मिथुन राशीत प्रवेश केला आणि आता 15 जूनला ग्रहांचा राजा सूर्यदेव देखील मिथुन राशीत प्रवेश केला आहे. त्यामुळे 15 जूनला शुक्र, बुध आणि सूर्य एकाच राशीत एकत्र आल्याने त्रिग्रही योगाची निर्मिती झाली आहे. काही राशींच्या लोकांना याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील, तर काही राशीच्या लोकांना या काळात सावध राहण्याची गरज आहे. मुख्यतः 3 राशीच्या लोकांना या काळात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या 3 राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. कर्क रास. या राशीच्या 12व्या घरात 3 ग्रहांची युती होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल ठरणार नाही. या काळात तुम्हाला परदेशात जाण्याची संधी तर मिळेल, मात्र यातून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असं नाही. यासोबतच एखाद्या कामात तुम्हाला विलंब होऊ शकतो. जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे थोडी काळजी घेण्याची गरज आहे. यासोबतच आर्थिक परिस्थितीवरही विपरीत परिणाम होऊ शकतो. तुम्हाला कर्ज घेण्याची गरज भासू शकते. निरुपयोगी गोष्टीमध्ये पडणं टाळा, याने फक्त तुमचं नुकसान होईल. धनुरास. धनुराशीच्या 7व्या घरात सूर्य, बुध आणि शुक्र यांचा संयोग होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांसाठी या 3 ग्रहांची युती संमिश्र परिणाम देणारी ठरेल. त्रिग्रही योग या राशीच्या लोकांना अपार यश मिळवून देऊ शकतो, पण तुम्ही घेतलेला निर्णय तुमच्यासाठी त्रासदायक देखील ठरू शकतो. भागीदारीत केलेल्या व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. नात्याबाबत थोडं सावध राहा, कारण काही कारणाने तुमच्या नात्यात तेढ निर्माण होऊ शकतो. वृश्चिक रास. त्रिग्रही योग वृश्चिक राशीच्या लोकांसाठी तितका अनुकूल ठरणार नाही. या काळात तुमच्या प्रगतीचा वेग मंदावेल. या काळात थोडा संयम राखा, जास्त रागवू नका, रागावर नियंत्रण ठेवा, मद्यपानाचं सेवन टाळा आणि अनावश्यक बडबड करू नका. या राशीच्या लोकांच्या मनात निराशेची भावना निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय श्री सूर्यदेव लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.